आज अ, भारतीय जनता पार्टी महायुतीची बैठक झाली. शिवसेनेकडनं उदय सामंत, संजय राठोडजी, आशिष जयस्वालजी आशिष जयस्वालजी तीनही मंत्री त्या ठिकाणी होते. सोबतच अ, अकोला, Amravati, Nagpur आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील अ, ज्या ज्या शिवसेनेच्या नेत्यांना समन्वयाची जबाबदारी दिली ते सर्व या बैठकीला होते. आणि या बैठकीमध्ये चारही महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी Shivsena महायुतीचा निर्णय झाला आहे. जवळपास अंतिम अ, होत आला आहे. उद्या संध्याकाळपर्यंत जागा वाटप पूर्ण होईल आणि भारतीय जनता पार्टी Shivsena Mahayuti या ठिकाणी होईल. सोबतच अकोल्यामध्ये राष्ट्रवादी सोबत येण्याचे संकेत आहे अ, आणि Amravati मध्ये अ, युवा स्वाभिमान रवी राणाजी यांचा पक्ष आमच्यासोबत येण्याचा प्रयत्न आहे आणि चंद्रपूरमध्येही राष्ट्रवादी काँग्रेससोबत येऊ शकतं अशी स्थिती आहे. तर मला असं वाटतं की चारही ठिकाणी Mahayuti जवळपास अ, निर्णय होईल. Nagpur मध्ये मात्र भाजप सेना महायुतीचाच विचार झाला आहे. अजून राष्ट्रवादीची कुठली चर्चा सध्या सुरू झाली नाही. त्यामुळं Mahayuti महाराष्ट्रामध्ये जी होते आहे त्यामध्ये Vidarbha तही या चारही महानगरपालिकेला Mahayuti होईल अशी स्थिती आहे.